काय ते काम आम्हाला करू द्या. गोरगरिबाची लेकरं आम्हाला शिकवू द्या. त्या कर्तव्याचा आम्ही पगार घेतो, ते कर्तव्य आम्हाला पार पाडू द्या. या वेगवेगळ्या कामामध्ये आम्हाला गुंतवू नका, अशी आर्त हाक माझा गुरुजी आज शासनाकडे मांडतोय. या शासनाचा, या शासन निर्णयाचा मी सर्वप्रथम या ठिकाणी धिक्कार, धिक्कार, धिक्कार करतो. मित्र हो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता आमच्या काय सेवा 4-5 वर्षाच्या आतमधले आहेत, पण जे 2005च्या नंतर लागलेले आहेत माझी तरुण मंडळी, त्यांच्या भविष्याशी खेळण्याचा प्रश्न, त्यांच्या भवितव्याचा अंधारात घालण्याचा प्रश्न शासनानं निर्माण केलेला आहे. पेन्शन बंद केले. ज्याने उभी हयात शासनाची सेवा करण्यामध्ये घालवली, त्याचाही त्याची काठी, त्याचा आधार, त्याचं पेन्शन हे NPS नावाखाली हिसकावून घेण्याचं काम हे प्रशासन करत आहे. आपलं एक मत, आपलं एक वोट हे सरकार पलटवू शकतं, हे कालच्या निवडणुकीमध्ये अनुभवलेलं आहे. माझं आपल्या सगळ्याला आवाहन आहे, आमच्या पेन्शनच्या विरोधामध्ये जे जे कोणी येतील त्यांना त्याच पद्धतीनं धडा शिकवावा लागेल, तरच या सरकारला जाग येईल, अन्यथा जाग येणार नाही असंही मला वाटतंय. म्हणून आता बाकी तर प्रश्न अनेक आहेत, पण सर्वांच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे, जुनी पेन्शन योजना, या योजनेसाठी महाराष्ट्रभर रान उठलं पाहिजे. महाराष्ट्रातला सगळा आमच्यासारख्या म्हाताऱ्यापासून तरुण असणाऱ्या गुरुजीपर्यंत हा प्रत्येक जण पेटून उठला पाहिजे. आता अरुण भाऊ म्हणल्याप्रमाणे आग सगळ्यांच्या बुडाला लागली पाहिजे, एका दोघांच्या बुडाला लागून उपयोग नाही, तर पाणी उकळणारच नाही. पाणी जर उकळायचं असेल आणि काही शिजवायचं असेल तर आग ही सगळ्यांच्या बुडाला लागली पाहिजे. आणि याचा सर्व स्तरातून गटकर गुरुजी, सर्व स्तरातून आपल्या गुरुजींना पेटून उठून आपण आपलं कुटुंब आणि आपल्या परिसरातल्याला जागृत करून या हरामखोर शासनाचा धिक्कार केला पाहिजे, असं माझं या ठिकाणी मत आहे. आणि जोपर्यंत आपण आपल्या न्याय हक्कासाठी आपण लढणार नाही, झगडणार नाही, यांना जाब विचारणार नाही, तोपर्यंत आपली दखल कोणी घेणार नाही. येत्या 10 गुरुजी बसत्याच जिल्हा परिषद समोर, करत्यात आंदोलन, आश्वासन घेऊन जातात. इथपर्यंतच आंदोलनाची आज दिशा तयार राहिलेली आहे.